नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी आपला सर्वांचा लाडका सिने कलाकार अजय पाटील, ओळखला असेलच ना. मी आपल्या सर्वांच्यासाठी यूट्यूब चॅनल घेऊन आलोय. भक्तीसागर श्री मुकुंद महाराज हे चॅनलचं नाव आहे आणि तुम्हाला या चॅनलवर आपल्या गावातून चाललेल्या दिंडीचा, त्याचबरोबर इतर घडामोडी, त्याचबरोबर सणासुदीचे व्हिडिओ, त्याचबरोबर एंटरटेनमेंटचे व्हिडिओ पाहायला तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा आपला हा चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. पाहताय ना, पाहायलाच पाहिजे, कारण चॅनलवर खूप काही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तेव्हा आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा, शेअर करा, कमेंट सुद्धा करा. सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज व सद्गुरू श्री संत दत्तूबुवा महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या आटके नगरीमध्ये आपण जन्मलो, आपण राहतोय, हे आपलं आपण थोर भाग्य समजलं पाहिजे. खरं तर वारकरी संप्रदायाचा वारसा सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज व दत्तूबुवा महाराज यांच्यामुळेच आपल्या गावाला लाभला गेला. आणि आज हे आपण पाहतो की आज हे आपल्या मंदिरामध्ये टाळ घोषांचा गजर ह्यो सतत चालू असतो. लागली आषाढी वारीची, विठ्ठलाच्या दर्शनाची, पंढरीच्या पांडुरंगाची, पाऊले चालती पंढरीची वाट, पंढरीची वाट. तेव्हा तुम्ही येताय ना, लवकर आपली कामे उरकून घ्या आणि आपणाला वारीला जायचं आहे. आणि ज्यांना वारीला यायचं शक्य नाही त्यांनी घरी बसून आपल्या वारीचा, आपल्या दिंडीचा, त्याचबरोबर इतर दिंड्यांचा ही अनुभव घ्यायचा आहे. तो कसा म्हणशीला तर आपल्या मोबाईलवर. तेव्हा आपला आत्ता भक्तीसागर श्री मुकुंद महाराज हा चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला दर्शन सुद्धा घडणार आहे. सद्गुरू श्री संत मुकुंद महाराज व दत्तूबुवा महाराज यांची महती आपणाला महाराष्ट्राभर नव्हे तर जगभर कशी देता येईल किंवा सांगता येईल तर ते पाहूया. त्यासाठीच आपल्या या चॅनलद्वारे आपण इतरांना सांगू शकतो, पाठवू शकतो, शेअर करू शकतो. तेव्हा आपल्या श्री मुकुंद महाराज व दत्तूबुवा महाराज या पालखी सोहळ्याचे जे काही व्हिडिओ असतील, ज्या काही लिंक असतील त्या आपण इतरांना शेअर करा, कमेंट करायला सांगा, बेल आयकॉन घंटी वाजवायला सांगा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब सुद्धा करायला सांगा. आपल्या सद्गुरूंची माहिती संपूर्ण जगभर जाईल. तेव्हा आपण एवढी छोटीशी गोष्ट करू शकतो. तेव्हा पाहताय ना, पाहिलाच पाहिजे. तर घ्या मोबाईल हातात आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा. मंडळी, झळ ही नसे तापल्या उन्हाची. अहो म्हणतात ना, ना ऊन ना वारा ना पाऊस, वारकरी पांडुरंगाच्या भेटीसाठी दिवस रात्र अहोरात्र पंढरीची वाट जवळ करत असतो आणि पांडुरंगाच्या जयघोषामध्ये, विठुरायाच्या जयघोषामध्ये पंढरीची ही वाट चालत असतो. माझा हा चॅनल चालू करण्याच्या मागचा हेतू म्हणजे आपली वारी काय असते, वारकरी काय असतो, ठराविक ठिकाणी मुक्काम का केला जातो, वारकरी कुणाला म्हणतात, वारकरी चालतच का जातो, ही जी काय माहिती आहे ती एवढी आपल्यापर्यंत पोहोचावी हाच माझा फक्त यामध्ये हेतू आहे. माझी ही आता ह्या वर्षीची दुसरी वारी. मी गेल्या वर्षी पहिल्यांदाच वारीमध्ये गेलो, त्यावेळेस मला अनुभवायला इतकं मिळालं की लहान मुलं सुद्धा वारीमध्ये आहेत, 80-90 वर्षाचे वृद्ध सुद्धा वारीमध्ये आहेत. एक 90 वर्षाची आजी असेल, त्या आजीला मी विचारलं की आजी तुमचे पाय वगैरे दुखत नाहीत का चालून? तर नाही, अहो माझे पाय दुखत होते, परंतु त्या आजी म्हणले की नाही रे बाळा. हा मग आजी तुम्ही कुठून आला? आजीनं तिचं गाव ते जालन्याकडची होती, तिनं सांगितलं मला. मला फक्त आता म्हणली ओढ आहे ती फक्त माझ्या विठ्ठलाची आहे, माझ्या पांडुरंगाची आहे, त्यानंच मला इथंपर्यंत आणली. असं जे काय बळ येतं वारीमध्ये. आणि म्हणतात ना की जन्माला येऊन एकदा वारी ही नक्की माणसानं करावी, आणि तोच अनुभव गेल्या वर्षी मी वारीमध्ये घेतला आणि असे खूप काही गोष्टी मला पाहायला मिळाल्या, दर्शनास माझ्या इतक्या आल्या की त्यामुळेच मी ठरवलं की हे तुमच्यापर्यंत कुठं तर पोचलं पाहिजे. आज आध्यात्मिक काय आहे हे तुमच्यापर्यंत कुठं तर पोचलं पाहिजे. अशा अनेक गोष्टी मी पाहिल्या, चमत्कारच वाटत असतो. म्हणूनच मला या आपल्या भक्तीसागर श्री मुकुंद महाराज या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोचवायचे आहेत. तेव्हा मंडळी बघताय ना, बघायलाच पाहिजे. सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर खूप काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता वारी ज्यावेळेस चाललेली असते, दिंडीत चाललेली असते, त्या दिंडीची तयारी कशी केली जाते, म्हणजे दिंडीला जाण्यासाठी वाहनं असतील, रथ असेल किंवा इतर तिची रंगरंगोटी असेल किंवा आपली वाहनांची दुरुस्ती, म्हणजे लोकांनी सामान ठेवण्यासाठी वेगळं, झोपण्यासाठी वेगळं किंवा तंबू असतील, त्या दिंडीच्या मागचं जे काही तयारी जी असते या तयारीचा व्हिडिओ मी उद्याच्याला आपल्या या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहे. तेव्हा तो सुद्धा तुम्ही आवर्जून पाहायचा आहे आणि तो शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे. तर बरं का मंडळी, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला दाखवायच्या आहेत आणि त्या मी तुमच्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून आणणारच आहे. तर आता आपण उद्या वारीची तयारीचा व्हिडिओ, वारीची तयारी कशी असते हे आपण आपल्या चॅनलला टाकणार आहोत. तेव्हा व्हिडिओ नक्की पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब कराय विसरू नका. रामकृष्ण हरी.